हाय, मी आलेली आहे HVPMला आणि इथं आहे आज टूर्नामेंट आणि माझा वेदांत आहे, त्याचे मित्र आहे आणि आम्ही सगळेजण इथं त्यांना चेअरअप करायसाठी आलेलो आहे. आज त्याची रनिंग आणि लाँग जम्प आहे आणि सगळ्या जे अमरावतीमधल्या, अमरावतीच्या बाहेरच्या ज्या सगळ्या शाळा आहेत, त्या सगळ्या शाळांच्या इथं विद्यार्थी येणार आहेत आणि इथं होणार आहे यांची कॉम्पिटिशन. आणि इथून मग इथली कॉम्पिटिशन झाल्यानंतर याच्यातमधून जर सिलेक्शन जर झालं तर फर्स्ट, सेकंड, थर्ड, तर त्यांची मग कोपरगाव किंवा मग शिर्डी इथे पण राहणार आहे. आणि आज इथं खूप छान वाटत आहे. आणि ज्यावेळेस आम्ही होतो असं याच्यासारखं, तर आम्हाला नाकाचा शेंबूडही पुसता येत नव्हता. आणि या लेकराची आता मस्तपैकी रनिंगची, याची त्याची कॉम्पिटिशन चालू आहे. आणि गणित तर बरं काही विचारूच नका, काय यायला शिकवायच्या पहिले आपल्याला शिका लागते. हे बघा, इथं ग्राउंड आहे. या ग्राउंडवर आणि खूप मस्त आणि छान ग्राउंड आहे, तुम्ही बघू शकता. या मग तुमचे लेकरं घेऊन इथं, कोणी आणू शकते इथं. आज आहे, यायचं असेल तर येऊन जा, असं आहे मग. हे पहा, सकाळपासून 8:30 वाजतापासून आम्ही इथं आलेलो आहे आणि इथं चालू आहे. आणि आज वातावरणही खूप छान आहे, मस्त वाटत आहे. आणि मला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. माझं यूट्यूब चॅनल मी आता नवीन नवीनच सुरू केलेलं आहे. मला थोडंसं बोलताना वगैरे पण प्रॉब्लेम येत असतील किंवा माझं चुकत पण असेल तर थोडंसं मॅनेज करून घ्या. ब्लॉग करता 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 मी पण शिकूनच जाईल. चला म्हटलं तरी जितके माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि पुढे पण आणखीन लोकांना माझे व्हिडिओज वगैरे आवडत असतील तर शेअर करा. माझी इन्स्टा ID पण आहे मेन्शन केलेली, तुम्ही इन्स्टा IDला पण तुम्ही हे करू शकता, दीपाली धोटे 299 नावाची. आणि तिथे पण छान सपोर्ट मिळत आहे. आता माझे व्ह्यूज पण चांगले चाललेच तुमच्या आशीर्वादाने. आणि असेच माझ्या यूट्यूब चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा. Bye bye.